आपल्या बाळाला जर बालदमा आहे अशी गोष्ट पालकांना कळाली तर पालक एकदम घाबरून जातात. त्यापेक्षा आपण जर सविस्तर समजावून घेतलं की बालदमा म्हणजे नक्की काय, तर ही भीती जायला नक्कीच आपल्याला मदत होईल, कारण बालदमा हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. नमस्कार, मी डॉक्टर सचिन रक्ताटे, बालरोगतज्ञ, StarKidz Hospital, Ahmednagar. बाळ ज्यावेळेस आईच्या गर्भात असतं त्यावेळी ते अतिशय सुरक्षित वातावरणात असतं. त्याच्या फुफ्फुसात त्यावेळी हवा नसते. फुफ्फुसं सोडून बाकीचे सर्व अवयव त्यावेळेस काम करत असतात. परंतु बाळ ज्यावेळेला जन्माला येतं, पहिला श्वास घेतं, त्यावेळेस बाळाच्या फुफ्फुसात हवा भरली जाते आणि हवेबरोबरच इतर घटकही बाळाच्या श्वासनलिकेत जातात. श्वासनलिकेचं आतलं आवरण जे असतं ते अतिशय संवेदनशील असतं. ज्या बाळांमध्ये हे आवरण प्रमाणापेक्षा जास्त संवेदनशील असतं त्या बाळांना बालदमा होण्याचा धोका अतिशय जास्त प्रमाणात असतो. आता बालदमा होण्याच्या मागची कारणं आपण सविस्तरपणे समजावून घेऊ. सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे अनुवंशिकता. जर कुणाच्या आईवडिलांना, आजी आजोबांना, मामा मावशी यांना जर बालदमा असेल किंवा दम्याचा त्रास असेल तर त्या बाळांना बालदमा होण्याची शक्यता अधिक असते. दुसरं एक कारण म्हणजे ॲलर्जी. ॲलर्जी म्हणजे वातावरणातले काही घटक जसे धूर, धूळ, फुलांचे परागकण यांच्या संपर्कात आल्यानंतरही असा त्रास होऊ शकतो. त्यानंतर काही खाद्यपदार्थ, विशेषतः थंड आंबट पदार्थ किंवा काही फळं, केळीसारखी काही फळं ही खाल्ल्यानंतरही कोणाला दम्याचा त्रास होऊ शकतो. चौथं एक कारण म्हणजे जंतुसंसर्ग. काही व्हायरल इन्फेक्शन वगैरे झालं तर अशा बाळांना पुन्हा पुन्हा जर व्हायरल इन्फेक्शन झालं तर दम्याचा त्रास वाढू शकतो. आणखी वातावरणातले काही घटक म्हणजे प्रदूषण, नंतर हवेतील आर्द्रता म्हणजे ह्युमिडिटी, ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं त्यावेळी दम्याचा अटॅक येण्याची शक्यता अधिक अधिक असते. आता आपण बालदम्यावर उपचार कशा पद्धतीने करता येईल ते समजावून घेऊ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲलर्जी नियंत्रण. म्हणजे ज्या गोष्टींची ॲलर्जी आहे, समजा धूळ किंवा धूर किंवा काही पाळीव प्राण्यांचे डँडर, या गोष्टींची ॲलर्जी असल्यावर त्या गोष्टींपासून थोडंसं दूर राहणं गरजेचं आहे. फुफ्फुसाची संवेदनशीलता ज्या गोष्टीने कमी होते असे औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये इनहेलर्स किंवा वाफ वगैरे या स्वरूपात आपण ते औषधं देतो. त्यामध्ये स्टेरॉइड्सच्या औषधांचा प्रामुख्याने समावेश असतो. त्यानंतर श्वसनाचे व्यायाम म्हणजे प्राणायाम वगैरे याने सुद्धा फायदा होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाची पाचवी गोष्ट म्हणजे काही खाद्यपदार्थ ज्या ज्या खाद्यपदार्थांमुळे त्रास होतो ते खाद्यपदार्थ शक्यतो टाळावेत. म्हणजे थंड आंबट पदार्थ या गोष्टी शक्यतो आपल्या आहारातून टाळावेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे बालदमा हा सहा महिने ते साधारणपणे पाच ते सहा वर्ष वयापर्यंतच्या बालकांना होत असतो आणि याचे वेळीच योग्य निदान आणि उपचार केले नाही तर सारख्यासारखा हा त्रास होऊन बाळाचं वजन वाढत नाही, त्याला त्याच्या शा शालेय जीवनात हा फार मोठ्या प्रमाणात परिणाम करू शकतो. त्यामुळे जर आपल्या बाळाला पुन्हा पुन्हा सर्दी खोकला होत असेल, दम लागत असेल, तर वेळीच आपल्या जवळच्या बालरोगतज्ञांना दाखवून त्याचे योग्य निदान आणि उपचार करणं गरजेचं आहे, कारण बालदमा हा पूर्णपणे बरा होऊ शकतो.